नमस्कार, आप देख रहे हैं SATYA WARTA TV news. SATYA WARTA TV news में आपका स्वागत है। आइए नजर डालते हैं आज के मुख्य समाचारों पर।
ग्राम पंचायत ओवली द्वारा छत्रपति शिवाजी महाराज स्मारक के मेघ डमरी व हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे सभागृह इमारत का किया गया उद्घाटन। बता दें, वौली गांव में ग्राम पंचायत वौली द्वारा छत्रपति शिवाजी महाराज जयंती के उपलक्ष्य में छत्रपति शिवाजी महाराज स्मारक के मेघ डमरी व हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे सभागृह इमारत का उद्घाटन सांसद सुरेश म्हात्रे उर्फ बाल्या मामा व माजी आमदार रुपेश दादा म्हात्रे के हाथों किया गया। इस अवसर पर पंचायत समिति भिवंडी माजी सभापति विकास भोईर, यशवंत केणे, अरुण पाटिल आदि मान्यवर उपस्थित थे। आए हुए सभी मान्यवरों का स्वागत सत्कार सरपंच रोहिणी गणेश म्हात्रे व सरपंच के पुत्र युवा नेता व समाज सेवक हर्षद म्हात्रे के हाथों किया गया। इस अवसर पर सरपंच रोहिणी गणेश म्हात्रे, उप सरपंच मनोहर पाटिल, माजी सरपंच व विद्यमान सदस्य मनीष पाटिल, कुंता विष्णु पाटिल साहू, नीलेश जाधव, सोनम उत्तम पाटिल, सपना यतीश म्हात्रे, वैशाली अरविंद भोईर, ग्राम सेवक शिल्पा मंगेश शिंदे व सभी ग्राम पंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित थे। कार्यक्रम का सूत्र संचालन मनोहर तरे ने किया तो वहीं आभार प्रदर्शन युवा नेता समाज सेवक हर्षद म्हात्रे ने किया।
भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय खासदार क्षत्रिय प्रवतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. शेवटचं श्रीफळ वाढ. संस्थापक शिवाजी मराठी माणूस नामदार श्रीमंत सिंहासनाधीश्वर शांत क्षत्रिय वीर प्रवतंस जिजामातेचा अमर अभिमानी राजा क्षत्रियवंत वेदेचा स्वाभिमानी माझा आढळ अत्यंत एक असा दैवत आपला प्रगत प्रतापी सूर्य तेजस्वी शिवछत्रपती शिवाजी महाराज की. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. अखंड हिंदुस्थानच्या आराध्यदैवत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा होत असताना आज ओवळी गावामध्ये सुंदर महाराजांचे मेघ डबरी स्थापन झालेले आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराजांची मूर्ती देखील या ठिकाणी स्थापन होईल, तिचं देखील पूजन आपण करणार आहोत. तुर्तास आपण जन्मोत्सव साजरा केलेला आहे. यानंतर मी लोकप्रिय खासदार बाळ्यामामा साहेबांना विनंती करतो की आपण श्रीफळ वाढवून या
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
गणपती बाप्पा.
सन्माननीय मान्यवरांच्या शुभहस्ते आपण श्रीफळ वाढले जाते.
गावदेवी माते की.
सर्व सन्माननीय पाहुणे यांच्या शुभहस्ते श्रीफळ ग्रामस्थ मंडळ ओली. तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सभागृह इमारतीचं उद्घाटन सोहळा आपण मान्यवरांच्या शुभहस्ते उपस्थित सर्व सन्माननीय पाहुण्यांचं ग्रामपंचायत ओवळीच्या वतीने मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत आहे. जास्त महाराजांचे स्मारक आपण पाहतोय आणि आदर्श राजा, जाणता राजा, एक उत्तम प्रशासक. यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे झालेला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सभागृह म्हणून आपण नाव दिलेलं आहे आणि या इमारतीचं उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी आपण संपन्न करूया. तुर्तास मेघ डबरीचं पूजन करून श्रीफळ वाढून महाराजांना मानवंदना मुद्रा केला जात आहे. आज प्रत्यक्ष रूपाने आपण या ठिकाणी पाहत आहोत. सर्व सन्माननीय पाहुण्यांचं स्वागत आहे, सुस्वागतम.
सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा.
सन्माननीय आजचा हा भव्य दिव्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सभागृह उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झालेला आहे. आपण येथे येणार एक हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे साहेबांना आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी सम्राट शिवसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा. जोरदार टाळ्या वाजवून आपण या आगमन सोहळ्यामध्ये आपण शुभेच्छा देऊया. अतिशय भव्य दिव्य हा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण पाहतो जिल्हा परिषद ठाणे पंचायत
त्वा प्रियपतिग्नो हवामहे निधीनन्त्वा निधिपतिग्नो हवामहे. अहमजानि गर्वतमा स्वाहा.
पाणी दूध.
ओम प्राणाय स्वाहा. ओम अपानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा.
राजा बाळमामा साहेबांचं स्वागत आणि सन्मान व्यासपीठावर केलं जात आहे. यानंतर ग्रामपंचायत ओवळीच्या वतीने आपण मनपूर्वक सहर्ष यानंतर सन्माननीय उपस्थित आहेत. त्यानंतर अरुण म्हात्रे.
सर्व मान्यवर विनंती असेल की आपण स्थानावर व्हावं. आपले मनोगत व्यक्त करतील.
ही नवीन बॉडी जी बसली, तरुण ग्रामपंचायतची बॉडी, आणि अतिशय चांगलं काम या 5 वर्षामध्ये या कमिटीने सुरुवात केली. तलावापासून असेल, तलावाचे सुशोभीकरण असेल, त्याला.
आणि माननीय सरपंचांचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय सुंदर असं या ठिकाणी शिवाजी महाराजांचं स्मारक, त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सभागृह, या सभागृहाची निर्मिती अतिशय चांगल्या पद्धतीने आपण केलेली आहे. खरं तर 3 महिने पूर्वी या ठिकाणी भूमिपूजन झालं आणि आज या वास्तूचं लोकार्पण देखील होत आहे. खऱ्या अर्थाने ग्रामपंचायतीचा विकास जर व्हायचा असेल तर संपूर्ण ग्रामपंचायत किंवा ग्रामस्थ एकत्र आले पाहिजेत आणि तशा प्रकारचं काम तुम्हा सर्वांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि म्हणून मी संपूर्ण ग्रामस्थांचं देखील या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो.
शिवशंकर नीलकंठ लंकाधर आयुष राम ते आरे ईश्वर श्री श्रीमंत श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की.
बलरामजी बलराम पाटील साहेब, सर्व सन्माननीय सदस्य अमरनाथ मनीष पाटील तसेच निलेश जाधव सदस्य, सपना यतीश म्हात्रे, कृष्णा विष्णू पाटील, वर्षाल अरविंद हिडिय, सोनम उत्तम पाटील या सर्व सदस्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सन्मान्य सरपंच, उपसरपंच साहेबांना सर्वांना या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र भवानी शाल सन्मान केला जात आहे. आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. भगवा ध्वजा उगवला तारा तिमिर हरा, गरजा शिवाजी राजा, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
आज ओवळी ग्रामपंचायतच्या वतीनं छत्रपती शिवरायांच्या 395व्या जयंतीनिमित्त महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यासाठी मेघडंबरीचं पूजन आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सभागृह या सभागृहाचं उद्घाटन, ज्याचं भूमिपूजन काही दिवसापूर्वी झालं होतं आणि एवढ्या जलद गतीने या इथं सभागृहाचं उद्घाटन, मेघडंबरीचं पूजन ग्रामपंचायतच्या वतीनं आज आयोजित करण्यात आलं होतं. या निमित्ताने सगळ्यात प्रथम सरपंच रोहिणीताई म्हात्रे, उपसरपंच, सगळे ग्रामपंचायत सदस्य आणि खास करून ग्रामस्थ हर्षद म्हात्रे या सगळ्यांचं मनापासून खूप अभिनंदन करतोय. या सगळ्यांच्या मेहनतीने आज काही दिवसातच ही वास्तू उभी राहिली आणि एक आदर्शवत वास्तू ही उभी राहिली आणि तीही आजच्या शुभ दिवशी. आणि म्हणूनच सर्वांचं मनापासून अभिनंदन करतोय. सर्वांना छत्रपती शिवरायांच्या 395व्या जयंतीनिमित्त मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. राजांच्या चरणी मानाचा मुजरा करतोय. आणि आज आपण पाहत असाल 395 वर्षानंतर देखील आज सर्व लोक मोठ्या प्रमाणात उत्साहात राजांचं पूजन हे करत असतात. असे एक आदर्श राजा जे इथं जन्माला आले आणि म्हणूनच आजच्या दिवसाचं पावित्र्य पाहिलं आपण, खूप मोठं पावित्र्य आहे. आणि या दिवशी सगळ्यांना महाराजांच्या जयंतीनिमित्त देखील शुभेच्छा देईन आणि उद्घाटन झाल्याचं देखील जाहीर करेन. धन्यवाद.
आज शिवजयंती होती. आमच्या गावात खूप वर्षापासून मला वाटत होता का आमच्या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक उभा राहावा, पण आज मी माझी आई सरपंच होती आणि मी ते करून दाखवला. अवघ्या 3 महिन्यात ते वास्तू मी उभारलेली आहे आणि एवढे जलद आजपर्यंत कोणी काम केलं नाही. ही माझ्या कामाची पोचपावती आहे. मी सर्व गावकऱ्यांना सांगू इच्छितो, इथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सभागृह वास्तूचा उद्घाटन झालेला आहे. आदरणीय खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते या सभागृहाचा उद्घाटन झालेला आहे. तरी ते आले, त्यांचे खूप खूप आभार आणि आमचे गाववाल्यांचे खूप खूप आभार का ते भरभरून इथे उपस्थित राहिले, त्यांचे सुद्धा माझ्यातर्फे आभार. आज 19 फेब्रुवारी शिवजयंती निमित्त सर्व देशवासियांना, माझ्या ओवली गावकऱ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
श्री छत्रपती शिवाजी महाराज. आज आपल्या गावात बघा, साध्या भाषेत बोलायचं ना, आम्हाला कुठे पण जायचं असलं तर आम्ही काय बोलायचं पहिले का बोरिंग जवळ या. पण आज आमच्या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक झालंय. आता आम्ही कधी पण जाताना कुठे पण जायचं असलं तर आम्ही काय बोलू, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ या. आज आम्हाला आनंद होतो का 5 वर्ष गेली ग्रामपंचायतची, पण एकदम उत्तम असं काम झाला, एकदम भारी काम केलं. आज बघा हॉल नव्हता, हॉल पण झाला, छत्रपती शिवाजी महाराजांचं पण हे झालं. आम्हाला पण आता अभिमान होतो. कारिवली सारख्या गावात गेला तर तिथे पण गावात गेले गेले एंट्री कसली होती छत्रपती शिवाजी महाराजांची. काल्हेरला गेलो तरी पण तिथे एंट्री कसली होती शिवाजी महाराजांची. आज ओवळी गावात पण आम्हाला सांगता येईल तर आमच्या गावात काय आहे, कुठे उभे राहा तुम्ही, गाडी कुठे थांबवा, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. इतकंच मी इतके दोन शब्द बोलून माझे शब्द संपवते.
आज जे विकास काम झाला याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
श्रेय श्री रोहिणी गणेश म्हात्रे, अजून ग्रामपंचायत ओवली यांच्यातर्फे झाला आणि त्यांना मी पूर्ण ओवली ग्रामपंचायत टीमला मी श्रेय देईन का आज 5 वर्षात तुम्ही दुसरं काय नको, एक तरी असं काम करा का जेणेकरून तुमचं नाव झालं पाहिजे ना, उत्तम असं काम केलं त्यांना, त्याच्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन.
नक्कीच आज आपण ग्रामपंचायत ओवळीमध्ये आहोत.
माझे परममित्र हर्षद भाऊ म्हात्रे, त्यांच्या मातोश्री रोहिणी गणेश म्हात्रे या सरपंच आहेत आणि खऱ्या अर्थाने आज संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कार्यक्रम करत असताना मागील 3 महिन्यापूर्वी म्हणजे 90 दिवसापूर्वी याच जागेवर मामांच्या शुभहस्ते भूमिपूजन झालं आणि 3 महिन्यानंतर आज उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. आदरणीय हर्षद भाऊ एक युवा नेतृत्व आहेत आणि खऱ्या अर्थाने समाज सेवेची ओढ आहे त्यांना आणि काहीतरी करून दाखवण्याची ओढ आहे. यंग जनरेशनमध्ये यंग जनरेशन म्हणून येणाऱ्या काळामध्ये अनेक कार्यक्रम करतील. तुमच्या माहितीसाठी मागेच माझा एक मोठा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला, अर्थात महिलांचा आनंद उत्सव, होम मिनिस्टर आणि हळदी कुंकू, पूर्ण गाव आलेला होता. त्यानंतर कालच आणि परवा दिवशीच्या 5 दिवसाच्या या दिवसामध्ये जिल्हास्तरीय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा ना भूतो ना भविष्य इतक्या जबरदस्त कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या, या संपूर्ण जगाने बघितल्या आणि.
इसी तरह सबसे पहले खबरों को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। धन्यवाद।